भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर प्रथमच खासदार नवनीत राणा यांनी आज अमरावतीच्या राजापेठ चौकातील भाजप मुख्य कार्यालयाला भेट दिली. यावेळी भाजपचे खासदार अनिल बोंडे, माजी मंत्री प्रवीण पोटे आणि पदाधिकाऱ्यांनी खासदार नवनीत राणा यांचे भाजप कार्यालयात स्वागत केले. यावेळी भाजप महिला पदाधिकाऱ्यांनी हार घालून त्यांचे स्वागत केले. 27 मार्च रोजी खासदार नवनीत राणांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. तर पूर्वी युवा स्वाभिमान पक्षाच्या खासदार असलेल्या नवनीत राणा अमरावती लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या म्हणजे भाजपच्या उमेदवार आहेत. तर भाजप नेते प्रवीण पोटे यांचा नवनीत राणा यांच्या उमेदवारीला विरोध होता. मात्र आज त्यांनी नवनीत राणा यांचे पक्ष कार्यालयात स्वागत केले. AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
माता की जय. वंदे वंदे नवनीत राणा ताई, हम आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. नवनीत राणा ताई, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. जय माता की.
भारत माता की जय.
भारतीय जनता पार्टीचा जय.
भारतीय जनता पार्टीचा अब की बार, अब की बार, जय श्रीराम.
तसेच ग्रामीण जिल्ह्याचे सरचिटणीस यांना या इकडनं बाजूला होणार. या इकडनं बाजूला होणार ना थोडंसं. एक मिनिट शांत बसा. भारतीय जनता पार्टी अमरावती शहर जिल्हा भारतीय जनता पार्टी अमरावती शहर जिल्हा तसेच ग्रामीण जिल्ह्याच्या वतीने शांत राहा आणि सर्व इथे
प्रेम
थोडं शांत राहा, ऐका जरा थोडं.